राजापूर लांजा तालुका नागरिक संघाचं यावर्षीचं 10वं ग्रामीण संमेलन साहित्य संमेलन राजापुरातल्या मुंबई गोवा हमरस्त्यावरील वाटूळ या गावात 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. या साहित्य संमेलनाच्या पूर्वतयारीसाठी समस्त वाटूळ ग्रामस्थ आणि इतर लोक झटून काम करत आहेत. गेल्या वर्षीच्या 9व्या ग्रामीण साहित्य संमेलनामध्ये वाटूळ गावचे ग्रामस्थ हरिभक्त परायण बाळकृष्णा बुवा चव्हाण हे त्या ठिकाणी आले होते. एकंदरीत साहित्य संमेलनाचा साज बघून असं साहित्य संमेलन आपल्या गावात व्हावं अशी त्यांनी इच्छा प्रकट केली. राजापूर लांजा तालुका नागरिक संघाने त्यांच्या आमंत्रणाचा स्वीकार करून यावर्षीचं ग्रामीण साहित्य संमेलन वाटूळ गावामध्ये निश्चित केलेलं आहे. या ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ग्रंथालीचे संस्थापक, अनेक नवोदित लेखकांना ज्याने त्यांच्या पुस्तक प्रकाशित करून प्रकाशात आणलं ते माननीय दिनकर गांगल हे या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा भार स्वीकारणार आहेत. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन राजापुराचे सुपुत्र आणि मुंबईतील उद्योजक मधुकर गोमाणे हे करणार असून दुसऱ्या दिवसाच्या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन लांजा गावचे सुपुत्र सन्माननीय रमेशजी गुरव हे स्वीकारणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये दरवर्षीप्रमाणेच एकंदरीत अखिल भारतीय ग्रामीण साहित्य संमेलनाचं छोटी प्रतिकृती म्हणून राजापूर लांजा तालुका नागरिक संघाच्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाकडे बघितलं जातं. या साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे व्यासपीठावरती कोणतीही खुर्ची असत नाही, मात्र येणाऱ्या कोणत्याही सन्माननीय व्यक्तीचा यथोचित सन्मान करण्याचं काम आमच्या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून केलं जातं. या ग्रामीण साहित्य संमेलनाचं वाटूळमध्ये घेण्याचं प्रयोजन असं आहे की गेले 150 वर्षाची वारकरी परंपरा लाभलेलं हे गाव आहे. पूर्वीच्या काळापासून ज्यावेळेला रस्ते नव्हते आणि बैलगाड्याने प्रवास करायचे त्यावेळेला वाटूळ गावामध्ये वाटूळ तिठ्यावरती बैलगाड्या थांबण्याचा एक तळ होता. आजही त्या ठिकाणी धर्मशाळा अस्तित्वात आहे. याचा अर्थ फार पूर्वीपासून या वाटूळ गावावरून जाणारे प्रवासी मोठ्या संख्येने होते. याच गावामध्ये त्यांचं ग्रामदैवत हे महादेवाचं मंदिर आहे, अधिष्ठी मंदिर आहे. या ठिकाणी मठ आहे, स्वामी गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि इतर सगळी प्रार्थना स्थळं आहेत. विशेषतः आताच्या पिढीला पर्यटन स्थळ म्हणून आनंद लुटावा यासाठी वाटूळ गावामध्ये तयार झालेलं धरण आहे. हा एक मनुष्यनिर्मित धबधबा सगळ्यांना आकर्षित करतो आहे. या गावाचे गोना चव्हाण हे या राजापूर लांजा तालुका नागरिक संघाच्या 1953 साली जी संस्था स्थापन झाली त्या संस्थापकांपैकी एक आहेत आणि त्यांच्याच गावामध्ये हे 10वं ग्रामीण साहित्य संमेलन होत आहे. याच्याबद्दल आम्हा सर्व राजापूर लांजा तालुका नागरिक संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आनंद होतोच आहे. त्याचबरोबर इथल्या ग्रामस्थांना सुद्धा मोठा आनंद होतो आहे. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं हे साहित्य संमेलन व्हावं यासाठी ग्रामस्थ मोठ्या तयारीने, मोठ्या कष्टाने काम करतायत. मला आपल्या सर्वांना, साहित्यिकांना, नवोदित लेखकांना, कवींना आवाहन करायचं आहे की येत्या जानेवारीच्या 31 पासून तर 2 फेब्रुवारीपर्यंत हे भरलेलं साहित्य संमेलन असणार आहे. विविध कार्यक्रम या ठिकाणी असणार आहेत, विविध प्रदर्शन असणार आहेत, अनेक मोठ्या मान्यवरांची भाषणं ऐकायला मिळतील. तशाच प्रकारे नवोदित साहित्यिक तुम्हाला आत्मविश्वास निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून व्यासपीठावरती वावरताना दिसणार आहेत. या आपण सगळेजण या अक्षरयात्रेत सहभागी होऊया. ही अक्षरयात्रा पुढे पुढे जाऊ द्या आणि कोकणातील साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देणारी हे राजापूर लांजा तालुका नागरिक संघाची ही संकल्पना पुढे नेऊया. धन्यवाद. ग्रामीण साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी वाटूळ ग्रामस्थांनी एक समिती नेमलेली आहे. त्या समितीचे अध्यक्षपद सुहास चव्हाण भूषवत आहेत आणि उपाध्यक्ष संतोष भुरके आणि प्रशांत चव्हाण आहेत. सचिव विशाल मोरे आणि उपसचिव प्रकाश वळंजू आहेत आणि खजिनदार पदाची भूमिका कृष्णा चव्हाण वटवत आहेत. अन्य सदस्य त्यांना सहकार्य करतायत. या आपण सगळेजण मिळून त्यांना सहकार्य करूया आणि ही अक्षरयात्रा पुढे जाण्यासाठी आपण हातात हात मिळून काम करूया. खजिनदार म्हणून विजय चव्हाण काम पाहतायत आणि त्याचबरोबर अनेक महिला या एकजुटीन साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी काम करत आहेत.